Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
PUSAD शहर पोलिसांची मोठी कारवाई, मोटरसायकल चोऱ्यांच्या गुन्ह्यांचा उलगडा, तीन दुचाकींसह एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. PUSAD शहर पोलीस स्टेशनच्या विशेष तपास पथकाने मोटरसायकल चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तीन वेगवेगळ्या कंपन्यांच्या चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या असून एक आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता दिलेल्या माहितीनुसार रवी श्रीनाथ यादव, वय वर्षे एकोणतीस, राहणार आंबेडकर वॉर्ड, PUSAD याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडून विविध ठिकाणाहून चोरी करण्यात आलेल्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी जप्त केलेल्या गाड्यांमध्ये स्प्लेंडर प्लस एम एच एकोणतीस एच बत्तीस एकसष्ट, किंमत चाळीस हजार, स्प्लेंडर प्लस एम एच एकोणतीस जे सोळा सत्याऐंशी, किंमत सत्तर हजार, बजाज बॉक्सर एम एच एकोणतीस एकोणसाठ सत्याहत्तर, किंमत पन्नास हजार अशा एकूण एक लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल हस्त करण्या करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बिजे यांच्या मार्गदर्शनाखाली PUSAD शहर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, पोलीस हवालदार मनोज कदम, police constable Shuddhodana Bhagat, police constable Akash Babhulkar, police Naik Niranjan Ade यांनी केली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.